तर 1 2 3. हॅलो,
Hello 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 hello. Nagaon विभाग बैलगाडी घोडागाडी चालक मालक सेवाभावी संस्था डॉक्टर सचिन राऊळ आणि राकेश राणे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित आजच्या
आता एक नवीन बक्षीस जाहीर होत आहे. मागच्या वर्षी जो संदीप पाटील यांचा तांबडा पांढरा जोडानी इथे जो नवा रेकॉर्ड मागच्या वर्षी मैदानात केला होता, शिवहरण्याने जो रेकॉर्ड केला होता मागच्या वर्षी तांबडा पांढरांनी 3 मिनिटं 32 33 सेकंद ना 32 सेकंदाचा, तो जर का ह्या वर्षी कुठल्या गाडीने तोडला तर त्याला अंकुश घरत यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस मिळणार आहे. त्यांच्या ड्रायव्हरला, हाकलणाऱ्या चालकाला अंकुश घरत यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस. 3 मिनिटं 32 सेकंदाचा मागच्या वर्षीचा रेकॉर्ड जर कुठल्या गाडीने यावर्षी तोडला तर त्याच्या चालकाला अंकुश घरत यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक मिळणार आहे. याची सर्व चालकांनी नोंद घ्या, कारण टायमिंगचा रेकॉर्ड कुठलीही गाडी तोडू शकते. त्याला काही फायनल गटात कुठल्या गटात लागली याचा काही नियम नाही. ती सेमीची गाडी असो, क्वार्टरची असो, टायमिंगचा रेकॉर्ड कुठलीही गाडी देऊ शकते.
मोरे 5 नंबर 2, 5 नंबर 2 खारकर,
गट क्रमांक 21 सुटला आहे, धावतोय. यानंतर
पाटील,
गट क्रमांक 22 धावेल, त्याची नावं पुढील प्रमाणे आहेत. गट क्रमांक 22 मधले स्पर्धक आहेत प्रितेश पांडुरंग घरत नागाव, विक्रांत म्हात्रे कोरलई, विराज जयेश पाटील कुरुळ, प्रीता प्रितेश शेळके भिलजी बोरगर, संदेश मंगेश अवचटकर माजने, कस्तुरी दिलीप शीद भोमोली, तनिष्का नरेंद्र शिंदे उसर, संदेश राणे तेलवडे.
सौरभ
गट क्रमांक 21 आणि वळण घेतलंय खांबाला आणि यातनंतर गट क्रमांक 22 धावेल, त्याच्या स्पर्धकांची नावं पुढील प्रमाणे प्रितेश पांडुरंग घरत नागाव, विक्रांत म्हात्रे कोलई, विराज जयेश पाटील कुरुळ, प्रीता प्रितेश शेळके भिलजी बोरगर, संदेश मंगेश अवचटकर माजने, कस्तुरी दिलीप शीद भोमोली, तनिष्का नरेंद्र शिंदे उसर, संदेश राणे तेलवडे.
हॅलो हॅलो. नागाव विभाग बैलगाडी व घोडागाडी चालक मालक सेवाभावी सामाजिक संस्था तसेच सचिन राऊळ व श्री राकेश राणे मित्रमंडळ पुरस्कृत भव्य बैलगाडी व घोडागाडी शर्यत याच्यासाठी आपण आज लकी ड्रॉ.
चला गट क्रमांक 21 मार्गावर येतोय, लक्ष ठेवा.
राकेश राणे कुठे असतील
हा बोला बोला.
लकी ड्रॉची कुपन वाटलेली, त्यासाठी 1 नंबरला आहे बैल जोडी आणि तसेच 30 वेगळी बक्षिसं आहेत. त्यामध्ये आहेत टॉवर फॅन, मिक्सर आणि हँड मिक्सर. आपण पहिली 30 बक्षिसं लकी ड्रॉमध्ये काढणार आहोत आणि शेवटची चिठ्ठी काढू त्यांना ती बैल जोडी जाणार आहे. तर आता प्रत्येक पुढल्या गाडी गेल्यानंतर आपण 3-3 चिठ्ठ्या काढत आहोत. त्यामध्ये प्रत्येक 3 चिठ्ठीमध्ये प्रत्येकाला एक मिक्सर, एक हँड मिक्सर आणि एक टॉवर फॅन दिला जाईल. स्क्रीनच्या बाजूला जे आहेत त्यांनी फांदी वाकू नका जरा. स्क्रीनच्या बाजूला. अरे या अक्षयची पावती
सांगतो, यश कृष्णा पाटील, यश कृष्णा पाटील. ओके, बक्षीस जाहीर करायचं आहे.
चला खाली वर, खाली वर, चला आवरा आवरा आवरा, रेषा पार केली की गाडी आवरा. चला रेषा पार केली की गाडी आवरा. चला मागे गाड्या आहेत अजून, थांबा, घाई करू नका. पाठीमागे अजून गाड्या आहेत, पाठीमागून अजून गाड्या येत आहेत, थांबा जरा. प्रेक्षकांनी स्टेज समोर गर्दी करू नका, जरा बाजूला व्हा, बैलांना पळायला जागा ठेवा. अतिशय वेगवान गाड्या आता सुटतील, पुढे पुढे जसे गट जातील तसे वेगाच्या गाड्या येतील.
थोडं खाली खाली बस, खाली.
पाठीमागे गाड्या आहेत अजून, थांबा.
आणि एक अक्षय गुरवचं नाव.
दिसत नाही ना?
यानंतर गट क्रमांक 22 प्रितेश घरत, विक्रांत म्हात्रे, विरांश पाटील, प्रीता शेळके, संदेश अवचटकर, कस्तुरी शीत, तनिष्का शिंदे, संदेश राणे.